ठाणे स्टेशनपासून साधारण 5.5 किलोमीटर अंतरावर उपवन तलाव आहे. येऊर हिलच्या पायथ्याला असलेला उपवन म्हणून ओळखला जाणारा भाग म्हणजेच सुंदर नैसर्गिक तलाव आणि त्याच्या सभोवताल असलेली गर्द हिरवी वनराई, वरती निरभ्र आकाशात उडणारे पक्षी, एका बाजूला उतरती येऊरची मनमोहक डोंगररांग तर दुसऱ्या बाजूला ठाणे शहराच्या गगनचुंबी इमारती. सतत न्याहाळत राहावी अशी ही दृश्य इथे नजरेस पडतात. उपवन तलाव ठाणे महापालिकेच्या अखत्यारीत असून सध्या तिथे तलाव सुशोभीकरणाचे काम जोरात चालू आहे. पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने माझा तलाव या मोहिमेंतर्गत तलाव संवर्धनासाठी सुशोभीकरण ही जागृती मोहीम उघडण्यात आली आहे.
माझा तलाव या मोहिमेच्या अंतर्गत ठाण्यामधल्या 42 तलावांचं संरक्षण करण्यासाठी त्याच्याच तलावाच्या आसपास राहणाऱ्या लोकांनी, तिथल्या शाळांनी किंवा तिथल्या सोसायट्यांनी तयार व्हावं म्हणून माझा तलाव नावाची मोहीम ही गेली वर्षभर पर्यावरण दक्षता मंडळातर्फे चालवली जाते. या मोहिमेमध्ये प्रत्येक तलावावरती जाऊन उभं राहून तिथे येणाऱ्या लोकांना सांगायची आम्ही प्रयत्न करतो की हे तलाव जो आहे हा तलाव ही सगळ्यांची मिळून म्हणजे कॉमन पब्लिक प्रॉपर्टी आहे आणि ती जर नीट पद्धतीने आपण सांभाळली नाही तर तिचा ऱ्हास होऊ शकतो. म्हणजे कोणी येऊन कमर्शियल करण्यासाठी तिचं वेगळ्या प्रकारचं रूपांतर करू शकतो आणि त्यामुळे नॅचरल अवस्थेमध्ये, म्हणजे नैसर्गिक अवस्थेमध्ये जर तो तलाव आपल्यासाठी किंवा आपल्या पुढच्या पिढ्यांसाठी जर अवेलेबल पाहिजे, त्याच्यामध्ये पाणी नीट राहिलं पाहिजे, तर त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करण्याची आवश्यकता आहे. ते करण्याचा प्रयत्न आपण या सगळ्याच्या माध्यमातून, या मोहिमेच्या माध्यमातून आता करत आहोत. आज या तलावावरती म्हणजे उपवन तलावावरती आपण सगळे आलेलो आहोत. उपवन तलावावरती आणि प्रत्येक तलावावरती यापुढे प्रत्येक शनिवारी आपण जाणार आहोत आणि अशा माध्यमातून आपण हे काम.
त्यानुसार तलाव वाचवण्यासाठी आपली सर्वांची भूमिका कशा प्रकारे असावी हे तळमळीने रॅलीच्या माध्यमातून हातात अनेक प्रकारचे फलक घेऊन पर्यावरण दक्षता मंडळाचे स्वयंसेवक प्रत्यक्ष तलावाच्या ठिकाणी जाऊन तिथे येणाऱ्यामध्ये तलाव वाचवण्याबरोबर स्वच्छ तलाव, निरोगी तलाव कसा महत्त्वाचा हे पटवून सांगताना दिसत आहेत. उपवन तलावाचे एकूण क्षेत्रफळ 51,800 चौरस मीटर इतके असून पाणी साठवण्याची क्षमता 2,07,200 MCM इतकी आहे. दूरवर पसरलेल्या जलाशयात मनसोक्त नौकानयन करू शकतो. उपवन तलाव येऊरच्या जंगल पायथ्याशी असल्याने टेकड्यावरून वाहत येणारे पाणी इथे साचत होते. त्यामुळे जंगलातील वन्य प्राणी पाणी पिण्यासाठी इथे धाव घेत असत असे बोलले जाते.
आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने सुरू असलेला माझा तलाव, माझा तलाव ही ठाण्यातली सगळ्यात मोठी आणि महत्त्वाची मोहीम सध्या आपण हाती घेतली आहे आणि त्यामध्ये प्रत्येक शनिवारी एका तलावाला भेट देऊन आपण तिथे जनजागृती करण्याचा प्रयत्न करत आहोत. तर तलावाला भेट देणाऱ्या लोकांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात आहे आणि आपण पर्यावरण दक्षता मंडळाच्या वतीने तसंच आपण पर्यावरणप्रेमी सगळेजण एकत्र येऊन तलाव संवर्धनासाठी जे काही प्रयत्न करत आहोत, तर हे मनुष्यबळ आपलं जे आपली संख्या ही खूप कमी आहे त्या मानाने, पण आपल्या सगळ्यांचे प्रयत्न असे राहतील की यामध्ये आपण नवीन लोकांना सामावून घेण्यासाठी वेगवेगळ्या युक्त्या करत आहोत. आणि त्यातला हा एक उपक्रम आहे की माझा तलावची तलावांना भेट आणि प्रत्येक तलावावर जनजागृतीसाठी एक आपण सगळ्या तलावांचे प्रदर्शन, फोटोंचं प्रदर्शन करतो आणि मानवी साखळी करून या तलावाला आम्ही जपूयात, आपण संवर्धन त्याचं करूयात अशा प्रकारची प्रतिज्ञा करत आहोत.
अशा नैसर्गिकरित्या तयार झालेल्या एकेकाळी संपूर्ण ठाणे शहरासाठी पाण्याचा प्रमुख स्रोत असलेला उपवन तलावाचा दर्जा घसरू नये म्हणून पर्यावरण दक्षता मंडळ सर्व तलावांच्या बाबतीत संवर्धन व सुरक्षेच्या दृष्टीने जागरूकतेची भूमिका अंगीकारून पुढे जात आहेत.
तलाव क्षेत्र संवर्धन व सुरक्षा ही केवळ शासनाची भूमिका आहे असे म्हणून चालणार नाही, तर सर्व नागरिक, समाजसेवी संस्था यांनी यात पुढाकार घेऊन तलाव क्षेत्रावर अतिक्रमण होणार नाही, पाणी दूषित करणारे घटक दूर ठेवणे, तलावात गाळ साचला जाणार नाही याची दक्षता घेणे, तलावाच्या काठावर वृक्ष निर्माण करणे, सर्वांना मोकळा श्वास मिळेल याचीच काळजी घेणे, कला, क्रीडा आणि मनोरंजन हा तिहेरी उद्देश सफल होईल हे पाहणे अत्यंत आवश्यक आहे.
नमस्कार. पर्यावरण दक्षता मंडळ आणि ठाणे महानगरपालिका यांच्या संयुक्त विद्यमाने आपण माझा तलाव ही मोहीम सुरू केली आहे. तर आज या मोहिमेचा भाग म्हणून आपण इथे उपवन तलावावरती भेट द्यायला आलो आहोत आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता की बरेच कार्यकर्ते सुद्धा आपल्यासोबत इकडे आज आहेत. आणि ही जी मोहीम आहे ती ठाण्याच्या 43 तलावांचं संवर्धन करण्यासाठी सुरू केली आहे. आणि आता मागच्याच आठवड्यामध्ये आपण ब्रह्माळा तलावाला भेट दिली होती. ब्रह्माळा तलावामध्ये आपण एक कार्यक्रम केला होता, त्याच्यामध्ये तलावाचं सायंटिफिक महत्त्व एका सरांनी समजावून सांगितलं. आणि आता आपण आज उपवन तलावाला आलो आहोत. आणि आता पुढच्या आठवड्यामध्ये आपण मुळा आणि नार या दोन तलावांना भेट देणार आहोत. हे दोन तलाव घोडबंदर रोडच्या एंडला आहेत आणि त्या दोन तलावांचं पूर्णपणे त्यांची अवस्था फार बिकट आहे. तुम्ही याच्यात फोटोमध्ये बघू शकता की त्यांची अवस्था खूप खराब आहे. तर त्या तलावांना आपण या तलावांचं पुन्हा एकदा पुनरुज्जीवन व्हावं या उद्देशाने आपण हे माझा तलाव मोहीम सुरू केली आहे. आणि या मोहिमेचा सर्वांनी भाग व्हावा अशी सर्वांना विनंती आहे. धन्यवाद.
येस. वा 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 वा.